नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात Global Maharastra 24 न्यूज. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. बौद्धगया मुक्त विहार या आंदोलनाला जगभरातून मोठा प्रतिसाद मिळत असताना आंबेडकरी समूहातील विविध राजकीय पक्ष तसेच विविध संघटना या जगव्यापी आंदोलनात सहभागी होत आहेत. काल दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी सरसेनापती रिपब्लिकन सेनेचे नेते माननीय आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत प्रचंड असा आंबेडकरी एल्गार पाहायला मिळाला. यावेळी प्रचंड असा जनसमुदाय रस्त्यावर उतरून बौद्धगया मुक्तविहार होण्यासाठी आक्रोश करून घोषणाबाजी करत होता. Bureau report, Global Maharashtra 24 news, Mumbai. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra 24 न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra 24 न्यूज. धन्यवाद.